भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासात आज एक नवीन अध्याय लिहिला गेला. न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांनी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. त्यांची ही नियुक्ती अनेक कारणांनी ऐतिहासिक ठरते. ते केवळ पहिल्यांदाच बौद्ध समाजातून आलेले सरन्यायाधीश नाहीत, तर दुसरे दलित न्यायमूर्ती म्हणून सर्वोच्च न्यायालयाचे नेतृत्व करीत आहेत. भूषण गवई यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960 साली महाराष्ट्रातील अमरावती शहरात झाला. त्यांचे बालपण फ्रेजपुरा भागातील झोपडपट्टीत गेले. त्यांच्या वडिलांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीवर गाढ प्रभाव होता. हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक होते आणि त्यांनी विविध राज्यात राज्यपाल म्हणूनही जबाबदारी सांभाळली होती. सामाजिक न्यायासाठी लढणाऱ्या या कुटुंबातून आलेल्या भूषण गवई यांनी नागपूर विद्यापीठातून BA आणि LLB केल्यानंतर 1985 मध्ये वकिली सुरू केली. त्यांची वकिलीची कारकीर्द मुंबई उच्च न्यायालयात सुरू झाली. काही काळ मुंबईत काम केल्यानंतर त्यांनी नागपूर खंडपीठात स्वतःची स्वतंत्र प्रॅक्टिस सुरू केली. घटनात्मक आणि प्रशासकीय कायद्यात त्यांना विशेष प्रावीण्य प्राप्त झाले. सरकारी वकील, विशेष सरकारी अभियोक्ता अशा विविध पदांवर त्यांनी काम केले. 2003 मध्ये त्यांची मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर 2019 मध्ये सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती म्हणून त्यांची वर्णी लागली. गवई यांनी अनेक संवेदनशील आणि ऐतिहासिक खटल्यांवर निर्णय दिले आहेत. काश्मीरमधील अनुच्छेद 370 हटविण्याचा निर्णय असो की नोटाबंदीबाबतचा युक्तिवाद, त्यांनी न्यायाच्या मूलभूत तत्वांवर आधारलेले निर्णय दिले. तसेच त्यांनी निवडणूक निधीबाबतची इलेक्टोरल बॉन्ड्स योजना असंविधानिक ठरवली. तर सरन्यायाधीशपदी जाणाऱ्या सुपुत्राविषयी त्यांची आई कमलाताई गवई भावूक झाल्या. ते एवढ्या मोठ्या पदावर जातील असं कधी वाटलं नव्हतं, असं म्हणत न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या मातोश्री डॉक्टर कमलाताई गवई यांनी भावूक प्रतिक्रिया दिल्या.
माझ्या भावना तर तुम्हाला काय सांगायचं, कारण की आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील लोक आणि साहेबांनी मुलं झाल्यानंतर म्हटलं होतं की जवळजवळ 99% नाही ते लोकांची मुलं बिघडलेली असतात आणि मुलं बिघडली तर तुझी जबाबदारी. आणि मी शिक्षिका असल्यामुळे शिक्षिकेची जर मुलं बिघडली असतं तर आज तुम्ही माझ्यासमोर आलेच नसते आणि आले असतं तर विचारलं असतं, बाई आधी ते तीन मुलं सांभाळ आणि त्यानंतर मग आमच्याशी बोल. तर अशा तऱ्हेनं एक संसारी बाई म्हणून माझी जी जबाबदारी होती त्यापेक्षाही जास्त जबाबदारी की हे मुलं म्हणजे माणूस माणूस म्हणून कसे घडतील हे डोक्यावर साधारणतः एक राहत होतं की हे माणूस म्हणून राहिले पाहिजे, हे खूप मोठे होतील असं वाटलंही नव्हतं आणि अपेक्षाही नव्हती. त्यांनी समाजात गेल्यानंतर साहेब जसे वागले तसे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून बाबासाहेबांच्या आशीर्वादाने त्यांनी समाजाभिमुख राहावं आणि त्यांची सेवा करावी ही एक लहानशी एक आई म्हणून किंवा एक सामान्य स्त्री म्हणून एक थोडी अपेक्षा होती.
आज त्यांचा हा प्रवास लाखो वंचितांसाठी प्रेरणास्थान बनला आहे. तर अमरावतीमध्ये सुद्धा अनेक वकील आज जल्लोष साजरा करीत आहेत.
अमरावती वकील संघासाठी आजचा दिवस हा दिवाळीचा दिवस आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आपला माणूस आज सर्वोच्च पदावर बसलेला आहे. त्यामुळे प्रत्येक वकील जे आयुष्यात स्वप्न पाहून निघत असतो त्यातलं मला असं वाटतं सगळ्यात मोठं स्वप्नपूर्ती आज भूषण भाऊच्या यांनी झालेली आहे. पण एवढ्या मोठ्या पदावर जाऊन सुद्धा माणूस मोठा कसा होतो त्याचं उदाहरण जर घेतलं तर आपण भूषण भाऊकडे पाहू शकतो की एवढ्या मोठ्या पदावर असतानाही माणूस जेव्हा अमरावतीत येतो तर प्रत्येकाशी ज्या खेळमीने वागतो, प्रत्येकाला आवाज देऊन बोलावतो, प्रत्येक हातावर हात ठेवतो. तर असं म्हणतात ना की माणसाचे पाय जमिनीवर राहिले पाहिजे तर त्याची उंची कळते. ती उंची भूषण भाऊमध्ये आहे. त्यामुळे आपल्यातला माणूस आज तिथे गेला त्याचा विशेष आनंद सगळ्या अमरावतीकर मंडळीला आहे, नव्हे पूर्ण महाराष्ट्रालाही आहे. पण अमरावती म्हणजे त्यांचं घर आणि तो माणूस म्हणजे आमचा माणूस, ही जी भावना आहे त्यामुळे सगळेजण आम्ही आज आनंदोत्सव करतो. आपण पाहताच की प्रत्येकाचा आनंद कसा ओसंडून वाहतोय. आम्ही आज लाईव्ह सगळ्यांना दाखवलं. वास्तविक प्रत्येक घरी TV आहे, पण सगळ्यांनी TV सोडला आणि कोर्टात आले. यावरूनच आमच्या भावना काय आहेत हे आपल्याला कळून येतील. वकिली सुरुवात त्यांनी मुंबईला शिकल्यानंतर अमरावतीला आले, अमरावतीला सुरुवात केली, नंतर नागपूरला गेले, मग अधिवक्ता आले, नंतर हायकोर्ट जज झाले. पण त्यांच्या प्रत्येक पावलागणित त्यांची नाळ ही जी अमरावती जुळली होती ती आजपर्यंत त्यांनी तुटू दिली नाही, हे त्यातलं वैशिष्ट्य आहे.
झोपडपट्टीतून सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलेले एक निष्ठावान न्यायमूर्ती, ज्यांनी संघर्ष, अभ्यास आणि मूल्यांच्या जोरावर देशाच्या सर्वोच्च पदापर्यंतचा प्रवास केला आहे आणि विदर्भवासियांना यांच्यावर गर्व आहे. सुरभी शिरपूरकर, नागपूर, लोकमत.